Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन दिवस गेले, रात्र गेली, वेळ गेले दोन.
हम्म.
बेजारी का बेजारी झाली आमची. इकडं बोलिलं खातोत, कोणी बोलिलं खातोत, झोपतात कुठं, कोणी म्हणलं झोपा झोपतोत.
हम्म.
हो ना, फिरायलाच मग आमच्या इकडे येऊन पाहायचं आहे ना.
हम्म.
नाही असं काय नाही, काय ना, आम्हाला मदत द्यायची आहे ना, दुसरं काय नाही. आमच्या थोडंसं मदत आम्हाला काय केले म्हणजे बरं आहे.
आपण आज त्याच परळी मतदारसंघातील पोहनेर गावामध्ये आहेत. या ठिकाणी जे आहे ते पूर्ण ह्या पोहनेर गावाला पुरानं वेढा घातलेला होता आणि या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांचं रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. आपण पाहू शकतो की आज ज्याच पोहनेर गावामध्ये एक घर पाहू शकतो आपण की हे जे घर आहे ती त्या दिवशी ह्या बाजूने जी गोदावरी नदी गेलेली आहे त्या गोदावरी नदीचं पाणी ह्या पूर्ण गावामध्ये शिरलं होतं आणि हे जे समोरचं जे घर आहे आपल्या ह्या घराच्या पूर्ण हे घर जे आहे त्या पत्रा लेवल हे पूर्ण पाण्यामध्ये होते. आता पण तुम्ही जर बघितलं पूर जरी ओसरला असला किंवा तरी या ठिकाणी जे पाय आहेत आपले ते पाय पूर्णतः चिखलामध्ये जात आहेत. आपण ज्या ठिकाणी ज्या दिवशी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या दिवशी काय परिस्थिती होती ते आपण यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मला सांगा काय नेमकी त्या दिवशी परिस्थिती होती, पूर परिस्थिती निर्माण झाली?
त्या दिवशी पाणी आलं तर आम्हाला सुधर बसणं माणसानं बाहेर काढलं.
हम्म.
हां, माणसानं बाहेर काढलं, सुधर बसणं गेली, पाणी आलं आणि आता काही काढलं नाही घरातलं, अंगाच्या कपड्याशी बाहेर निघालो होतो आम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला बाहेरचे लोक आले, काढलं बाहेर, कळालंच नाही आम्हाला काही.
मग काय काय नुकसान झालं ह्याच्यात तुमचं?
स नुकसान झालं नाही आता.
काय काय झालं?
नुकसान सगळं झाले, कपडे नाही तर भांडे बासनं सगळे पडून गेले, खाया नाही.
हम्म. हम्म. ज्वारी, गहू, तांदूळ ते सगळं वाहून गेलं त्याच्या पाण्यामध्ये की काय झालं?
हां, ते थोडं थोडं होतं ते बी राहिलं नाही.
हम्म, हम्म.
हम्म.
अच्छा,
थोडं थोडं होतं ते बी राहिलं नाही.
हम्म.
आता लेकीकडं काय खातात असं काय करावं मग आता.
हम्म, हम्म. हम्म.
आता बघा तुमचा विचार काय द्यायचं घ्यायचं आम्हाला.
हम्म. आमच्या हातात नाही, आमचं काम आहे फक्त ही जी तुमची परिस्थिती आहे ती दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि तुमच्याकडून जाणून गेलो की आम्ही हे जे त्या दिवशी जी पूर परिस्थिती आली ती, मग तुम्ही आता समजा पूर सध्या ओरसलेला आहे ना, हा मग ते काय झालं त्या दिवशी ते सांगा आम्हाला व्यवस्थित.
हो. रात्र गेली, दोन दिवस दोन दिवस गेले, रात्र गेली, वेळ गेले दोन.
हम्म.
बेजारी का बेजारी झाली आमची.
कारण आता या ठिकाणी बघितलं तर पूर्ण चिखल आहे, तुम्ही कसं राहतात, काय करतात, काय खातात, हा प्रश्नच आहे ना.
हो, काहीच नाही आम्हाला आता.
हा. हम्म.
काय असंच आता इथं कोणी बोलिलं खातोत, आत इकडं बोलिलं खातोत, कोणी बोलिलं खातोत, झोपतात कुठं, कोणी म्हणलं झोपा झोपतोत.
हम्म. हम्म. बर बर. अं, बाबा मला सांगा काय परिस्थिती होती त्या दिवशी, कसं तुम्ही ते बाहेर आलात पाण्यातून?
बाहेर त्या दिवशी आम्ही कसं आलो, आम्ही झोपे झोपेमध्ये होतो.
हम्म, हम्म.
ते पोरं गावामधून आले, ते गावामधून आले, मग त्यांना आम्हाला बाहेर काढलं.
हम्म.
आम्ही घरामध्येच होतोच, आम्हाला काही कळालं नाही.
हम्म.
लो पोरं दहा बारा आले, त्याला बाहेर काढलं. आम्ही रात्र गेले, त्याच्यामध्ये दहाच्या अकराच्या पुढे पाणी आलंय, काही करा आलं नाही आम्हाला.
हम्म, हम्म. हम्म.
बाहेर निघायचं पडलं, पण ते लोक आले म्हणून आम्हाला बाहेर काढलं.
हम्म.
आणि खाण्याचे आमचे सगळे भे कपडे फपडे सगळे माझा भिजून आपले गेले, हे होऊन खराब होऊन बसले पाण्यानं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
भांड्या कोंड्या सगळे डुबले पाण्यानं घरामध्ये. काढा आला नाही, काय करा आलं नाही, बाहेरच पाडायचं पडलं.
हम्म, हम्म.
नुसतं ओढून काढ.
हो,
आज आज तुम्हाला माहित आहे का, आज आपले पालकमंत्री जे आहेत ते अजितदादा पवार, ते आज फिरायलेत आपल्या बीड जिल्ह्यामध्ये.
हां, हो ना, फिरायलाच मग आमच्या इकडे येऊन पाहायचंच आहे ना.
हम्म.
नाही असं काय नाही, काय नाही, आम्हाला मदत द्यायची आहे ना, दुसरं काय नाही. आमच्या थोडंसं मदत आम्हाला काय केले म्हणजे बरं आहे.
हम्म.
असं आहे ते आम्ही राहतो जागामध्ये, तर घरी जागा ओलेसे म्हणून इथे राहतोच आम्ही. असं हिशोबात राहिलो. आता पाणी येईन म्हणून आम्हाला काही कळायला नाही ना, पाणी येतं येईन म्हणून. आता एकदम पाणी आलं, काय कळा काही कळालं नाही.
हम्म, हम्म.
झोपेमध्ये होतं पोरगं ना, आम्ही ते का झोपेत होतं, पोरगं तिकडे पाठवले तवाच म्हणून जमलं ते.
हम्म, हम्म. अच्छा.
पोरीला ह्याला काय करायचं होतं, पोरगे ताणे होती पोरीला, तिला तिकडे पाठवलं गावात.
हम्म.
पोरं गेले घेऊन त्या पोरीला, आम्हाला काय करा आलं नाही.
हम्म, हम्म.
आम्हाला ब- बसलोच आम्ही इकडे लोकाच्या जा रात्रभर काढले तिथं लोकाच्या जागामध्ये दोघा जणांना.
बर.
पोरगं बसून होतं डा सडकावर.
हम्म. अ, निश्चितच आपण पाहू शकतो तर अगदी अ, धक्कादायक ते सगळं सांगत आहे. त्या दिवशी कसं त्यांनी अ, जीव वाचवला, कशा पद्धतीने त्यांचं सगळं नुकसान झालेलं आहे. आजी अ, मला सांगा काय आता सरकारनं मदत केली पाहिजे तुम्हाला?
आम्हाला मदत करावं आता, का करावं आमच्या पोटा पाण्याचे ह्याचे त्याचे. आता इथं तर काय आम्हाला करताच येईना, चिखल आहे गुडघ्यात काला, घर गज भरले चिखलानं गाळानं, काहीच करता येईना हालचाल. आता लोकांच्या घरीच आमचं तर हे घर नाही जाग्यावर राहिल्यावर झालं या, लोकांच्या इकडेच खावा पिवा लागायले आम्हाला.
बर बर.
हो, अंगावरच्या कपड्यावरच आहेत आम्ही. आता काय करावं मग, इलाज जसं आता काय केला, सडकाव काढली एक रात्र, दुसरं रोज गावात काढली मंदिरात, काय केलं पाहिजे मग, इलाजच नाही आमचा. हो, ते आले लोक म्हणून आमचा जीव वाचविलाय. आता हे घरात तर जशाला तसंच आहे, काहीच काढलं नाही आम्ही, एक तांबे पण काढला नाही. सगळं गावात जा, सगळं घरातच आहे की, काहीच नाही. आता उभा राहा जागा नाही इथं.
आता सगळे मंत्री लोक आपल्या बीडमध्ये पाहणी करायला लागलेत, कुणी आलंय का आपल्याकडे?
नाही आलं कोणी.
हा,
नाही आलं,
नाही आलं कोणी.
काही अन्नधान्याचं काही किटचं वाटप वगैरे केलंय का?
नाही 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 केलं, नाही केलं.
काही झालं
फक्त आम्हाला काल सकाळी शाळातून पोहे आलते, चार वाजता खिचडी आलती आम्हाला. शाळात एक मुक्काम झाला, शाळा उघडून दिलती आम्हाला, आमचा तिथे मुक्काम झाला. त्यांनी आम्हाला काल वेळभर खायला प्यायला दिलं. हे का
निश्चितच आपल्यासोबत यांच्या यांचा मुलगा देखील आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहेत. मला सांगा, याच्या अगोदर कशी अशी पर कधी अशी परिस्थिती निर्माण झाली?
<clears throat> एकदा पाणी येऊन गेलं तर पहिल्या, तर ते पाणी कमी होतं, मागं पाठीमागं कमी होतं, आणि पुन्हा मग दुसऱ्या पुन्हा डबल हे बारा एकला वाढाय चालू झालं. मग आम्ही बारा वाजता मग आई बापाला मी बाहेर काढलं, तुम्ही बाहेर निघा म्हणलं, मा गावातले माणसं आलते, मग बाहेर काढून दिलं मी त्यांना, म्हणलं तुम्ही तिकडे जा म्हणलं, मी बघन म्हणलं. पुन्हा मग माणसं होते मदतीला थोडेफार आलते बाहेरचे आमच्या गावातलेच. मग माल फेल हे होता, भांडे फेंडे मधातले काय काढले नाही काय नाही, उगं फक्त कोट हे फक्त एवढं बाहेरचं ह्याचं हे केलं, असं हे असं झालंय आमचं.
काय नेमकी आता काय नुकसान काय झालंय, काय
आमचे नुकसान म्हणजे खायचे प्यायचे समजा हे झालंय आमच्या गाव म्हणजे आता खाण्यापिण्याचे आता समजा धान्य हे हे खराब झालं या, फक्त आता आमचं पीठ पीठ मधात आहे ते खराब झालं या. आम्हाला काय खायला आता फक्त विकत घ्यायला होतं आम्ही फक्त दुकानावर, हे आमचे हे इलाज चालू आहे आता, फक्त पोह्यावर तांदळावर चालू होतं आम्ही.
आता मला सांगा, इलेक्शन येतात म्हणजे निवडणुका येतात, निवडणुका आल्यामध्ये सगळे लोकप्रतिनिधी येतात, मात्र आता तुमच्या अशा दुःखाच्या दिवसामध्ये कोणी आले का तुमच्या?
नाही आले कोणी, कोणी आलं नाही. त्यांचे आता काम आहे, त्यांचं यायचं काम आहे, फक्त येऊन गेले. आता आले ते तर येऊन गेले, इथून आले नाही ते.
तर अं, ब वैज म्हणजे बाप्पा आलते ते.
बर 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 कोण बाप्पा?
बजरंग बाप्पा आलते.
हा हा अच्छा.
तर इथून आले नाही काय ना, तिथून तिकडेच गेले वापस.
हम्म, हम्म, हम्म,
यायचं काम होतं त्यांचं. हाल हे बघून आमचे बघणं हे करायचं फक्त.
तलाठी आलते.
तलाटे येऊन गेले, ते फोटो हे काढून नेले आमचे इथले घराचे.
हम्म, हम्म,
पाणी किती काय बघून नेले फोटो हे.
हम्म.
बघूत म्हणले तुम्हाला काय होईन ते बघूत म्हणले, देऊत म्हणले काय होईन ते. आणि देशमुख साहेब एक आलते, ते नाही बघून गेलेत फक्त माग.
अ, हम्म, हम्म, हम्म,
बघूत म्हणले, जास्त काय माणसं एवढे असं म्हणले ना काय नाही.
हम्म.
त्यानं मदत करायला पाहिजे आमच्यासाठी.
बर.
आमच्या अशा अशा हालत आहे.
हम्म.
आता सध्या खायला आम्हाला मा एकच आहे समजा.
अ, निश्चितच अ, अगदी अ, यांना म्हणजे आता जे आहे ह्या पुराच्या पाण्यामध्ये यांचं काहीच राहिलेलं नाही आणि सगळं पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. अ, तर आपण थोडं अ, एक अ, यांच्या घराचं देखील थोडं आपण दाखवण्याचा प्रयत्न करू कशा पद्धतीनं अ, या ठिकाणी घरामध्ये आणखीन पण या ठिकाणी बघितलं तर पूर्ण अ, चिखलाचं वातावरण, चिक पूर्ण चिखलमय, अ, पूर्ण चिखल आहे या घरामध्ये देखील. आणि थोडं ब- इकडं पण या थोडं इकडलं पण आपण थोडं दाखवण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी बघितलं तर पूर्ण त्यांचं अ, जे आहे अ, या ठिकाणी ब- हे बाज दिसते, इथं सगळं त्यांचं संसार उपयोगी वस्तू आहेत, पूर्ण त्याचं अ, नुकसान झालेलं आहे.
त्याच्या कानात सांग.
तर निश्चित अशी जी परिस्थिती आहे ती अ, पोहनेर गावाची विदारक परिस्थिती होती आणि अ, त्यांचं असं म्हणणं आलं की आम्हाला थोडीफार का होईना अ, मदत होणं गरजेचं आहे. रोहिदास हातागळे, मुंबई तक, पोहनेर, बीड.